नमस्कार. रहिमतपूर नगरपालिकेचं सार्वत्रिक निवडणूक आता चालू आहे आणि त्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं नगराध्यक्ष पदासाठी सौ वैशाली निलेश माने या उभ्या आहेत. त्याचबरोबर तिथं 20 नगरसेवक पदासाठी या ठिकाणी आपले उमेदवार कमळ या चिन्हावर उभे आहेत. या सर्वांना प्रचंड मताधिक्यानं आपण निवडून द्यावं असे मी सर्व रहिमतपूरवासियांना आवाहन करतो. आज रहिमतपूर नगरीमध्ये मुबलक प्रमाणावर स्वच्छ आणि शुद्ध पाणी देणं, त्याच पद्धतीनं सांडपाणी व्यवस्थापन करणं या गोष्टींसाठी फार मोठ्या प्रमाणावर केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून निधी येतो आहे आणि त्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये अतिशय स्वच्छ आणि सुंदर अशा पद्धतीचं हे शहर बनणार आहे. त्याच पद्धतीनं त्या ठिकाणी जे काही मंदिर आहेत त्यासाठी लागणारे सभामंडप असतील, प्रत्येक समाजासाठी या सभामंडपाच्या माध्यमातून त्यांची जे काही सार्वजनिक कार्यक्रम किंवा रेग्युलर गरजांसाठी त्यांचा वापर व्हावा यासाठी फार मोठ्या प्रमाणावर आम्ही त्या ठिकाणी आता निधी टाकलेला आहे. त्याच पद्धतीनं अमृत टू आणि सांडपाणी व्यवस्थापनाचं काम झाल्यानंतर सर्वच्या सर्व रस्ते काँक्रिटीकरण असेल, त्याच पद्धतीनं प्रशासकीय इमारतीच्या बाबतीत आणि प्रशासनामध्ये स्पीड आणण्यासाठी या ठिकाणी अप्पर तहसील कार्यालय असेल, त्याच पद्धतीनं विश्रामगृह, तसेच सब रजिस्ट्रार ऑफिस आणि आज त्या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयाचा सुद्धा आमचा प्रयत्न चालला आहे की ज्या माध्यमातून आरोग्याच्या सोयीसुविधा चांगल्या पद्धतीनं आपल्याला उभ्या करता येतील आणि या माध्यमातून एक रहिमतपूर नगरीला प्रशासनाच्या माध्यमातून सुद्धा व्यवसायामध्ये वृद्धी करता येईल याचं नियोजन आम्ही त्या ठिकाणी करतोय. आणि या सर्व गोष्टी होण्यासाठी रहिमतपूरकरांनी यावेळेला 25 वर्षानंतर त्या ठिकाणी सत्तांतर जर केलं तर मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी सर्वच बाजूनी सर्वांगीण विकास 100% आम्ही या माध्यमातून करू. यासाठी आपण येणाऱ्या 2 तारखेला कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून भारतीय जनता पार्टीचे सर्वच्या सर्व उमेदवार विजयी करावेत असं मी आपल्याला आवाहन करतो. नमस्कार.